नमस्कार शेतकरी मित्रांनो, या महिन्यामध्ये कापूस बाजारभाव कसे राहणार आहेत, तसेच आजचे कापूस बाजारभाव पाहण्या अगोदर जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर खाली दिसत असलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला येणारा नवीन व्हिडिओ सर्वात अगोदर पाहायला मिळेल. बाजार समिती वरोरा येथे आवक 284 क्विंटलची आलेली असून किमान दर 6700 तर कमाल दर 7050 रुपये प्रति क्विंटल व सर्वसाधारण दर 6900 रुपये प्रति क्विंटल एवढा मिळत आहे. तसेच बाजार समिती नंदुरबार येथे आवक 175 क्विंटलची आलेली असून किमान दर 6650 तर कमाल दर 7150 रुपये प्रति क्विंटल व सर्वसाधारण दर 7050 रुपये प्रति क्विंटल एवढा मिळत आहे. आता जर पाहायला गेलं तर कापसाच्या भावात आंतरराष्ट्रीय बाजारात आणि देशातील बाजारात चढ उतार सुरूच आहेत. आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाचे वायदे आज दुपारपर्यंत 71.31 सेंट प्रति पाऊंडवर होते, तर देशातील वायद्यांमध्ये काहीसे चढ उतार सुरू आहे. जानेवारीच्या वायद्यांसाठी कापसाला 56,600 रुपयाने व्यवहार झाले. देशात कापसाच्या सरासरी भाव आज 6700 ते 7500 रुपयांच्या दरम्यान होते. कापसाच्या भावातही चढउतार कायम राहू शकतात असा अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे.